महाराष्ट्र सरकार चांगलं काम करतायत दुसरीकडे काही मंत्री वादग्रस्त वक्तव्य करत आहेत आज कोका पुन्हा म्हटले की महाराष्ट्र सरकार भिकारी आहे हे तथ्य असेल तर बघा ते काय बोलले हे मी ऐकलेलं नाही तथापि मला असं वाटत की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे पीक विम्याच्या संदर्भात आपण जाणीवपूर्वक निर्णय घेतला आणि त्याची पद्धती बदलली कारण आपल्या लक्षात आलं की पीक विम्यामध्ये काही वर्षांमध्ये जरी शेतकऱ्यांना फायदा झाला तरी बहुतांश वर्षांमध्ये त्याचा अधिक फायदा हा कंपन्या घेता आहेत आणि म्हणून त्याची पद्धती बदलली पण पद्धती बदलत असताना आपण दुसरा निर्णय हा देखील घेतला शेतकऱ्याला मदत तर करूच पण त्याचसोबत पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेतीमध्ये आपण गुंतवणूक करू आणि त्याची यावर्षीपासून आपण सुरुवात केली आहे पंचवीस हजार कोटी रुपये हे पाच वर्षामध्ये शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतो त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य काही योग्य नाही आहे मी आजही सांगतो देशातल्या कुठल्याही राज्याच्या मोठ्या अर्थव्यवस्था असलेले जेवढे राज्य आहेत त्या राज्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये आजही सगळ्यात चांगली म्हणजे मी असं म्हणत नाही की आपल्याकडे खूप पैसा आपण श्रीमंत आहोत वगैरे पण तुलनेनं विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये अतिशय उत्तम अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची आहे आपल्यासमोर चॅलेंजेस आहेत का तर निश्चितपणे आहेत पण तरी देखील आपण आपल्या अर्थव्यवस्थेला जे काही त्याचं फिसिकल डेफिसिट आहे तीन टक्क्याच्या आत ठेवण्यात आजही यशस्वी झालेलो आहोत अनेक राज्य कर्जामध्ये पंचवीस टक्क्याच्या वर गेले आहेत फिसिकल डेफिसिटमध्ये जवळपास चार पाच टक्क्यापर्यंत चालले गेलेले आहेत ही महाराष्ट्राची अवस्था नाही आहे त्यामुळे आहेत त्या संसाधनाचा उत्तम उपयोग करून महाराष्ट्रातल्या जनाचं कल्याण करण्याचा प्रयत्न हे सरकार करतं नमस्कार मी प्रियांका नागणे आपल्या मराठी योजना यात्रेच्यावरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की फेब्रुवारीपासून मे पर्यंत जे काही अतिवृष्टी झाली होती खूप मोठा पाऊस झाला होता त्यामुळे शेतकऱ्यांचे बरेचसे इथे नुकसान झाले होते त्यामुळे राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे व अखेर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे व अखेर नुकसान भरपाई मंजूर झाली आहे याबाबत नवीन जीआर आला आहे शासन निर्णय आला आहे आजच आलेला हा जी आर आहे म्हणजे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानपोटी व बांधती जे काही बाधित आहेत त्यांना मदत देण्याबाबत हा आर आहे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग आलेला आहे तर प्रस्तावना काय आहे किती कोटींची इथे वितरण केलेली आहे शासन निर्णय संपूर्ण दिले आहे इथे एकूण तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार ही निधी वितरित करण्याबाबत शासनाने मंजूर दिली आहे तर इथे प्रस्तावना काय तुम्ही बघू शकता अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते त्यामध्ये शासनाने शासन निर्णय महसूल वन विभाग राज्य आपत्ती प्रतिसाद व केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा वेळी पाऊस अतिवृष्टी वीज कोसळणे समुद्राचे उधान व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलं आहे तर शासन निर्णय तुम्ही बघू शकता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतपिकांचे नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता दरानुसार एकूण रुपये सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रमाणपत्र प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुन पुनिनय योजनेद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यास यांनी हा निधी वितरित करावी हे सुद्धा सांगितलेले आहे व इथे बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा सांगितलेलं आहे व सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट थे त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा सांगितलेलं आहे सोबत सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांनी माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी तरी चा चा ते चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतपिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावर्त मागणी करण्यात आलेले निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी एका हंगामात एकाच वेळेस त्याप्रमाणे मदत देण्यास येते असल्याची खात्री करावी तर कोणत्या लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुप्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटकशाने काळजी घ्यावी ही सुद्धा माहिती आहे तिथे संपूर्ण माहिती दिलेली आहे तुम्ही बघू शकता वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे व त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावे त्यानंतर लिस्ट सुद्धा दिलेली आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे ज्यामध्ये विभाग आहे छत्रपती संभाजीनगर आहे प्रस्तावनेचा दिनांक आहे कालावधी आहे जिल्हा त्यानंतर लातूर आहे छत्रपती संभाजीनगर हेक्टर किती दिलेले आहे शेतकऱ्यांची संख्या किती आहे निधी किती लाखमध्ये वाटप झालेली आहे ही सुद्धा माहिती दिलेली आहे तरी ते छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये एकूण परभणी हिंगोली नांदेड बीड लातूर धाराशिव आहे एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये किती आहे ते सांगितलेलं आहे पुणे विभाग आहे नाशिक विभाग आहे कोकण विभाग आहे अमरावती आहे नागपूर आहे त्यानंतर इथे एकूण चंद्रपूर गडचिरोली गोंदिया वर्धा नागपूर भंडारा अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा वाशिम एक त्यानंतर अमरावती अकोला ठाणे पालघर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग ठाणे पालघर असे सर्व हे इथे जिल्हे देण्यात आलेले आहेत तर या प याप्रमाणे ते वि निधी वितरित करण्यात आलेली आहे व या टेबलमध्ये पूर्णपणे ते जे काही विवरण दिलेलं आहे विवरणपत्रामध्ये जे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेत पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायचा निधीची तपशील दिलेली आहे तर नक्कीच ही शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोचवायची आहे अत्यंत आनंदाची बातमी आहे तुमच्या खात्यामध्ये डी बी मार्फत हे पैसे येणार आहे शासनाने ही जी फेब्रुवारी पासून म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मेमध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठीही पीक विम्याचे हे पैसे वितरित करण्याबाबत निधीचे वितरण करण्यात इथे माहिती दिलेली आहे या संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा